गणपती बाप्पाच्या आगमनाने, चैतन्यदायी अस्तित्वाने, वरदहस्ताने भक्तांमध्ये दुर्दम्य उत्साह, सुख, समृद्धी आणि आनंद आणलेल्या लाडक्या गणपती बाप्पांना आणि गौराईला भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात निरोप देताना समस्त कोनकरांची मने जड झाली. कोनगाव ग्रामपंचायतीच्या वतीने विसर्जनाची तयारी पूर्ण झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी करत गणपती बाप्पांना निरोप दिला. कोनगावातील नवीन गणेश घाट हा कोन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बनविण्यात आले आहे. यावर्षी ते आणखी सुंदर आणि सुसज्ज करण्यासाठी सरपंच रेखा सदाशिव पाटील, उपसरपंच विनोद हेंदर म्हात्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी मनीष महाजन आणि विशेष म्हणजे माजी उपसरपंच पांडुरंग कराळे यांनी विशेष मेहनत घेतली. ज्यावेळी शांतता समिती ग्रुपवर कोनगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नेताराम मस्के यांनी कोनगाव गणेश घाटावर गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये व जीवनरक्षक पथकाला सोयीस्कर व्हावे यासाठी एका तराफाची कमतरता आहे असे जेव्हा जाहीर केले, तेव्हा सुनील बळीराम म्हात्रे यांनी त्वरित कोणाचे सहभाग मिळेल याची वाट न पाहता पाच दिवसाचे गणपती विसर्जनाला होणारी गर्दी पाहता सदर काम स्वखर्चाने आणि स्वतः मेहनत घेऊन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि तराफा बनवून बहाल देखील केला. या कामी माजी उपसरपंच फरदीन करेल, सामाजिक कार्यकर्ते सोहेल गांगरेकर, जमील शेख, माजी उपसरपंच पांडुरंग कराळे यांनी मोलाचे सहकार्य केले. लोकांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की कोनगावात बरेच कार्यकर्ते पाहिले, निवडणुका तोंडावर आल्या की बॅनरबाजी करतात व आश्वासने देतात, परंतु कोणत्याही निवडणुका समोर नसताना शंभर टक्के समाजकारण करणारी कोनगावातील एकमेव व्यक्ती म्हणजे सुनील बळीराम म्हात्रे. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य प्रदान करावं व समाजकार्य, समाजोपयोगी उपक्रम व दीनदुबळ्यांना मदत करताना त्यांना कधीही आर्थिक टंचाई येऊ नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
माझे मित्र सुनील म्हात्रे यांनी तराफ्याचं काम एकदम चोख केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार.
मी जीवनरक्षक अ, पथकाचा अध्यक्ष पांडुरंग कराले बोलतो.
मागील पाच सहा वर्षापासून इथे अतिशय म्हणजे लोकांची गर्दी होत राहिली. गणपती विसर्जनासाठी थोडीशी अडचण असली, तडप्या एक असल्या कारणाने दुसऱ्या तडपाची व्यवस्था पाहिजेच होती. ते माजी उपसरपंच सुनील म्हात्रे यांना आम्ही विनंती केली का आम्हाला इथं तडप्याची गरज आहे. त्यांनी एकाही एका दिवसात तडकाफडकी निर्णय घेऊन जवळजवळ चा चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाचा खर्च त्यांनी केला आणि आम्हाला तडपा उपलब्ध केल्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानतो.
माजी उपसरपंच सुनील म्हात्रे यांनी तराफा दिला, त्याच्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार.
अ, नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या शुभे शुभेच्छा. पूर्ण भारतवासियांना गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आपल्यासमोर उभे आहेत पांडुरंग कराले, जे ह्या जीवनाच्या पथकाचे गेले आठ दहा वर्ष काम बघतात. अतिशय दहा वर्ष चांगल्या नीट लेखाप्रमाणे इथं काम होतं, विसर्जनाला कोणती विटंबना होत नाही मूर्तीची. परंतु कोणकोणती लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे एक तराफाची कमतरता भासली ना. त्यांनी सांगितलं मला की सुनील, एक तराफा आपल्याला बनवून भेटला तर अतिशय चांगल्या प्रकारे विषय होईल. सदर कामाचं मला इथे सर्वे करणारे आपले सन्माननीय कोनगाव पोलीस निरीक्षक श्री मस्के साहेब हे देखील आलं होतं. त्यांनाही यांनी पुढे सांगितलं पांडुरंग करायला की एक तराफा पाहिजे. त्यांनी मला सूचना केली की मात्र एक तराफा बनवून दिला की बनवून भेटला आपल्या गावातर्फे तर अतिशय उत्तम होईल. आणि हे देवाचं काम, देवाच्या सेवा म्हणून मला काम मिळालं, ते मी माझं भाग्य समजतोय आणि मला कामाचा आनंद होतो की मी हे तराफा बनवून यांच्या हवाले केला. आता पाहतो गणेश घाट, या गणेश घाटाची अत्यंत चांगल्या प्रकारे सुविधा आहेत. आपल्या कोनगावच्या grampanchayat बॉडीने इथे हव्या नव्या तर सर्व सुविधा पाहिल्या आहेत. ही किंबहुना यावर्षी सी सी कॅमेरे देखील आहेत. तर असे तराफे grampanchayat दहा बनवू शकते, परंतु वेळेचा अभाव असल्या कारणाने तो काम मला मिळालं. पांडुरंग कॉलेजच्या माध्यमातून सिनियर पी आय साहेबांनी सूचना केली, मस्के साहेबांनी, तो काम मला वेळेचं काम जमतंय. हे अतिशय चांगल्या प्रकारे हे काम मला जमतंय, त्यामुळे मी सेवा म्हणून काम केलेलं आहे. तर याचा मला माणूस समाधान आहे की मला हे काम गणपती बाप्पाच्या करण्यासाठी मिळालं म्हणून माझ्या भाग्य समजतो. धन्यवाद.